मार्केटमधून कुठली पण घरासाठी एखादी जर वस्तू विकत घ्यायची असेल, मग इंडक्शन मोटर पकडा, फ्रीज पकडा, कूलर पकडा, जे पकडायचं ते पकडा, आपलं फक्त लक्ष पॉवरकडेच असलं पाहिजे असं नाहीये. तर थोडं लक्ष ना पॉवर फॅक्टरकडे पण दिलं पाहिजे, कारण पॉवर फॅक्टर पण खूप मॅटर करतो त्या वस्तूच्या आयुष्याला आणि आपल्या लाईट बिलला. मग हा पॉवर फॅक्टर नेमका असतो काय? पॉवर फॅक्टरला आपण कॉस फायने शो करताय, ज्याची रेंज असते झिरो टू वन. जेवढा पॉवर फॅक्टर पोरं वनच्या जवळ जाईल ना तेवढा तुमचा फायदा आहे. जर वन असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे म्हणा, पण पॉवर फॅक्टर त्या इक्विपमेंटचं जर जास्त असेल तर त्यात आपला काय फायदा होतो जरा समजून घ्यायचा प्रयत्न करा. सगळ्यात पहिला फायदा तुम्हाला हा आहे की कॉपर लॉसेसचं प्रमाण त्या वस्तूमध्ये कमी होतं. जेवढं लॉसेस कमी होतील तेवढं आपलं बेनिफिटच आहे. दुसरा फायदा काय पोरो, लेस रिॲक्टिव्ह पॉवर. पोरो पॉवर फॅक्टर वाढल्याने, कॉस फाय वाढल्याने ऍक्टिव्ह पॉवर वाढते, रिॲक्टिव्ह पॉवर कमी होते. रिॲक्टिव्ह पॉवरला लॉस पॉवर असं म्हणतात. विचार करा, जर लॉस पॉवरचं प्रमाण जर कमी होत असेल तर ती वस्तू जास्त पॉवर खाणारच नाहीये, त्याच्यामुळे तुमचा फायदा आहे. सो ऍक्टिव्ह पॉवर जास्त पाहिजे, रिॲक्टिव्ह पॉवर कमी पाहिजे. तिसरा फायदा काय, घरामध्ये त्या वस्तूला लागणारे जे केबल आहे त्याची साईज कमी होते. साईज कमी होते म्हणजे साईज कमी यूज केली तरी चालतं. असं का? कंडक्टरची साईज कमी झाली म्हणजे कॉपर कमी लागतं, कॉपर कमी लागलं म्हणजे पैसा तुमचाच वाचला ना, असं काय करताय. चौथा ऍडव्हान्टेज काय, सिस्टीमची इफिशियन्सी आणि व्होल्टेज रेग्युलेशन कुठे ना कुठे इम्प्रूव्ह होतं लॉसेस कमी झाल्यामुळे. आणि पाचवा आणि सगळ्यात मोठा ऍडव्हान्टेज हा आहे पूर्व की जर चांगल्या पॉवर फॅक्टरवाली वस्तू जर तुम्ही मार्केटमधून खरेदी करताय त्याला लागणारं लाईट बिल म्हणजे कमी होतं. असं का? कारण पोरो ऍक्टिव्ह पॉवर वाढते, रिॲक्टिव्ह पॉवर कमी होते. आता विचार करा, ती वस्तू जर लॉसेसच बनवत नसेल किंवा थोडेफार बनवत असेल सो तिथं तुमचाच फायदा आहे, बाकी कोणाचा फायदा नाहीये. सो हे आहेत हाय पॉवर फॅक्टर असण्याचे फायदे. अंडरस्टँड? सो नेक्स्ट टाइम मार्केटमधून वस्तू घेत असताना थोडा फक्त किमतीकडे, पॉवरकडे लक्ष न देता थोडं त्याच्या पॉवर फॅक्टरकडे पण लक्ष द्या. ज्याचा पॉवर फॅक्टर झिरो आणि वनच्या मध्ये असतो पण तो वनच्या जवळपास असला पाहिजे. मग झिरो पॉईंट एट चालेल आणि झिरो पॉईंट नाईन पण चालेल. Is that clear? Thank you.